शब्दांच्या सावलीत. विठ्ठलराव देशमुख हे गावातले एक नामवंत शिक्षक होते. शिक्षण घेण्याची आस त्यांनी लहानपणापासूनच मनात बाळगली होती, पण परिस्थितीने त्यांना अनेकदा अडवलं. तरीही त्यांनी हार मानली नाही. स्वतः शिकून घेतलं आणि गावातल्या मुलांसाठी शाळा सुरू केली. शाळा सुरू झाली खरी, पण सुरुवातीला फारच कमी मुले येत होती. गावातील लोकांना शिक्षणाची महत्त्वाची जाणीव नव्हती. त्यांना असं वाटायचं की शेती आणि गुरे राखणे हाच त्यांच्या मुलांचा खरा व्यवसाय आहे. पण विठ्ठलरावांनी हार मानली नाही. ते घरोघरी जाऊन लोकांना समजावू लागले. त्यांनी दाखवून दिलं की शिक्षण घेतल्याने गावाचा विकास होईल, शेतकरी सुधारणार आणि पुढच्या पिढ्या अधिक प्रगती करतील. एके दिवशी विठ्ठलरावांना एक मुलगा भेटला, नामदेव. नामदेवच्या घरची परिस्थिती अत्यंत गरिबीची होती. त्याचे वडील मजुरी करायचे आणि आई शेतात कामाला जायची. त्यामुळे तो शाळेत येऊ शकत नव्हता. पण विठ्ठलरावांनी त्याला शाळेत आणण्याचा निश्चय केला. त्यांनी त्याच्या वडिलांशी बोलून त्याला शिकवण्याची जबाबदारी घेतली. नामदेव अत्यंत हुशार आणि मेहनती निघाला. त्याने शिक्षण घेतलं आणि पुढे जाऊन मोठा वकील झाला. गावात परत आल्यावर त्याने गावाच्या विकासासाठी अनेक योजना आणल्या. विठ्ठलरावांचा अभिमान गगनात मावत नव्हता. त्यांच्या मेहनतीने नामदेवसारखे अनेक विद्यार्थी घडले होते. एक दिवस गावाने विठ्ठलरावांच्या सेवेबद्दल त्यांचा सन्मान करण्याचा निर्णय घेतला. संपूर्ण गाव एकत्र आलं. नामदेवने स्वतः व्यासपीठावर उभं राहून आपल्या गुरूंचं कौतुक केलं. मी जो काही आहे ते विठ्ठलराव देशमुख यांच्यामुळे. त्यांनी मला शब्दांच्या सावलीत वाढवलं, मला जीवनाचं खऱ्या अर्थाने शिक्षण दिलं. त्या दिवशी विठ्ठलरावांच्या डोळ्यात पाणी आलं, पण ते आनंदाश्रू होते. शिक्षणाने जीवन बदलू शकतं हे त्यांनी स्वतः पाहिलं होतं. तात्पर्य, शिक्षण हीच खरी संपत्ती आहे आणि एक चांगला शिक्षक समाजाला घडवतो.